बुलढाण्यातील भेंडवडच्या घटमांडणीचं भाकीत जाहीर झालं आहे. वाघ महाराज बंधूंकडून भाकीत जाहीर झालंय. बुलढाण्यातील भेंडवडची भाकीत जाहीर झाले. वाघ महाराज बंधूंकडून हे भाकीत जाहीर करण्यात आलंय. ऑगस्टमध्ये सर्वाधिक पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. भाकीत हे या संदर्भात जाहीर करण्यात आले. यंदाही अवकाळीचा धोका हा सांगण्यात आलाय. शारंगधर महाराजांशी खास बातचीत केली आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
Buldhana च्या भेंडवडच्या भाकीत जे आहे ते आज वर्तवण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाऊस पिकासाठी प्रसिद्धी असलेली भेंडवडची घटमांडणी या महाराजांनी या ठिकाणी जाहीर केली. ते महाराज आपल्यासोबत आहेत. सारंगधर महाराज, कसा असेल पाऊस पीक यंदा, काय सांगाल, काय म्हणते आजची भेंडवडची भगवान?
माईक नंतर देतो मी.
थोडक्यात.
सर्वसाधारण पिकाचं वर्ष आहे. पावसाचं प्रमाण पहिला महिना कमी आहे, दुसरा महिना साधारण आहे, तिसरा महिना चांगला आहे आणि चौथा महिना सुद्धा चांगला आहे.
पिकाबद्दल
अवकाळी पाऊस भरपूर आहे.
पिकाबद्दल काही निष्कर्ष निघाले का यावेळेस?
पिकाचं मोगम आहे सर्व परिस्थिती, फक्त तीळ, बाजरी, गहू हे पिकं सर्वसाधारण चांगले आहेत.
राजाबद्दल बऱ्याचदा या ठिकाणी भाकीत केलं गेलं होतं. अनिस कडून आवाहन केलं होतं की राजावर जर का भाकीत केलं तर आम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊ. यंदा आपण टाळतोय, काय कारण आहे?
कारण राजाबद्दल कोणत्याही प्रकारचं भाकीत केलं जात नाही, कारण आचारसंहिता आहे. आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता घेऊन राजाबद्दलचं कुठलाही भाकीत केलं जात नाही.
विळ्याबद्दल काय, विळ्याची काय परिस्थिती होती?
विळा कायम आहे, सुपारी थोडीशी सरकलेली आहे.
निश्चितच विळा कायम आहे, सुपारी थोडीशी सरकलेली आहे. त्यामुळे यंदा जरी राजा कायम असेल की नसेल यावर बाकी जरी केलं नसलं तरी राजाचं प्रतीक असलेला विळा जो आहे तो कायम असल्याचं या ठिकाणी सारंगधर महाराजांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे यंदाच्या भाकितामध्ये पाऊस असेल, पीक असेल, त्याचबरोबर राज्याची काय नेमकी परिस्थिती असेल यावरची जी भाकीत आहे ते यावेळी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि या भाकितामध्ये यंदा जून महिन्यामध्ये कमी पाऊस सांगितलेला आहे, जुलै महिन्यामध्ये थोडाफार पाऊस साधारण सांगितला आहे, मात्र ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये भरपूर पाऊस सांगितला आहे. त्याचबरोबर या अवकाळी पावसाचा देखील फटका जो आहे या संपूर्ण काळामध्ये पुढच्या काळात पाहायला मिळेल. पीक परिस्थिती सर्वसाधारण सगळे असली तरी मात्र पावसाबाबतीत महत्वाचं हे जे भाकीत आहे आज वर्तवण्यात आलेलं आहे. कालच्या झालेल्या संपूर्ण कॉन्ट्रोवर्सी नंतर यंदा मात्र राजा कायम असेल का नसेल यावर बोलण्यास या भाकिता दरम्यान टाळण्यात आलं. आचारसंहिता असल्याचं कारण जे आहे महाराजांकडून देण्यात आलं आहे. Praful Khandare, Jai Maharashtra news, Buldhana.